आम्ही लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून महिलांना निशुल्क आणि झिरो बॅलन्स अकाउंट उघडून देण्याचा एक निर्णय तिथे घेतला. आज ग्रामीण भागात पेरणीचे दिवस आहेत, शाळा उघडलेल्या आहेत, महिलांना हे सगळं काम करून सोडून बँकेच्या बाहेर, तलाठी कार्यालयाच्या बाहेर फॉर्म भरण्यासाठी जी काही अडचण होते आहे, कुठेतरी ही अडचण कमी करण्यासाठी लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने सामाजिक बांधिलकी म्हणून आपण काय करू शकतो, आपल्या व्यवस्थेतून आपण आपल्या महिलांना, आपल्या भगिनींना हा आधार देऊ शकतो.
आमच्या गावात बँकच नव्हती ना, 10 किलोमीटर जावं लागत होतं. मग ते 10 किलोमीटर जाण्यापेक्षा गावात गाडी आली, मग त्याची सुविधा इथं गावात झाल्यापासून गावात आम्ही खाते खोलले.
हा निर्णय धीरजभाईंनी हाती घेतल्यामुळे महिलांचे अडचणी दूर झाल्या आणि महिलांना आधार मिळाला. मी धीरजभाईंचे आभार मानते.
आमदार धीरज साहेबांनी निर्णय घेतला, हे योग्य घेतला महिलासाठी.
Dhiraj deshmukh यांनी बँकेतर्फे आमच्या गावात गाडी पाठवली, त्यामुळे झिरो पैशात ते काम झालेलं आहे, वेळ पैसा वाचलेला आहे. त्यांचे मी मनापासून आभार मानते.